धनु राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाहीये. गुरुजी मुलांच्या शिक्षणामध्ये अनंत अडचणी येत आहे, शिक्षण परिपूर्ण होत नाहीये. गुरुजी मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी मुलांना खूप छान नोकरी आहे परंतु विवाह योग दर्शवत नाहीये. अनंत अडचणी येत आहे विवाह जमण्यासाठी. मुलाच्या मुलीच्या पत्रिकेत कडक मंगळ आहे, त्यामुळे तर अडचण येत नाहीये का कुठला दुसरा दोष आहे? गुरुजी मुलांना राहायला वास्तू घ्यायची आहे, योग कधी आहे? गुरुजी संतती विवाह होऊन आठ दहा वर्ष झाले, संतती होत नाहीये. आध्यात्मिक उपाय करून थकलोय, वैद्यकीय उपाय, डॉक्टरी इलाज करून थकलोय, तरीही यश येत नाहीये. योग आहे का? परदेशात राहावं की मायदेशी राहावं? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला देतील. यानं तुमच्या जीवनात नक्की तुम्हाला आनंद प्राप्त होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. दोन नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये वक्री होऊन येतोय. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्या स्थानाला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा अष्टम स्थानात आलेला आहे. लग्न स्थानावरून माणसाची विचारशक्ती, शरीरयष्टी या गोष्टी दर्शवतात, परंतु लग्नेश ज्या वेळेला अष्टमात येतो त्यावेळेला मनामध्ये सतत निगेटिव्ह वाईट विचार येत असतात. म्हणून धनुराशीच्या जातकांना मी सांगणार आहे, एक काम लेट परंतु ते थेट करा, नाही तर अनेक कामं घेऊन ठेवाल, एक न धड भाराभर चिंध्या, आणि मग माणूस आंधळ दळतं आणि कुत्रं पीठ खाता अशी त्याची गत होऊन जाते. असं होऊ द्यायचं नाहीये ना, मग थांबा, एकदा नाही दहा वेळा शंभर वेळा विचार करा आणि मग पुढे पाऊल टाका. हे धनुराशीच्या जातकांसाठी मी सुचवतोय. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब, वाणीस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थ स्थानामध्ये आहे. मान्य, धनस्थानाचा स्वामी आहे, चतुर्थात आहे, सुख घेऊन आलाय, घर घेण्याचा योग दिलाय, वाहन घेण्याचा योग दिलाय, शेतीवाडी जमीन घेण्याचा योग दिलाय, परंतु चतुर्थ स्थान शनिग्रहाला मानवत असं नाहीये. म्हणून कागदोपत्री डॉक्युमेंटली सगळ्या गोष्टी अगदी क्लिअर करा, मग पुढे पाऊल टाका. एकदा नाही दहा वेळा बघा ते वकिलाकडनं, खरोखर ते डॉक्युमेंट्स क्लिअरच आहे का, अजून काही अडचणी नाही आहेत ना. ते एकादश स्थानामध्ये कुंभ राशी विराजमान आहे, त्या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. पराक्रम स्थानाचा ग्रह आहे, परंतु कितीही शक्ती आली म्हणजे आई वडिलांची अव आज्ञा आपण अवहेलना करायची असं नाही आहे. आईच्या शब्दाच्या पुढे जाऊ नका, मोठ्यांच्या शब्दाचा मान राखा. ते जर म्हणताय ना या व्यवसायामध्ये तुला असं करावं लागेल तर ते करा, आणि स्वतःच्या मनाने कराल तर खड्ड्यात पडल्याशिवाय राहणार नाही तुम्ही धनुराशीचे लोक. म्हणून ज्येष्ठांचा आदर करा, ज्येष्ठ सांगतील त्या पद्धतीने चला. चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुग्रह आहे, जो की लग्नेशाचाही मालक आहे. चतुर्थेशाचा स्वामी गुरुग्रह अष्टमात गेला. मिळेल अचानक धनप्राप्ती, मिळेल अचानक धनलाभ, मिळेल अचानक घर आपल्या वडिलोपार्जित परंपरेचं, परंतु स्वतः जर करतोय ना, एकदा सोडून तीनदा सांगितलं व्हिडिओमध्ये, काही घेताय खरेदी करताय कागदपत्र बघा, वकिलाला दाखवा, मग पुढे चला. सांगायला काय मला तुम्हाला सारखंच तीच गोष्ट सांगून तुम्हाला इरिटेट नाही करायचं, परंतु सत्यता मला तुम्हाला सांगायची ही गोष्ट विसरून चालता कामा नये. पंचम स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे, हे संततीचं स्थान आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान आहे, प्रेमाचं प्रणयाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह व्ययात गेलेला आहे, स्वराशीचा विपरीत राजयोगामध्ये आहे. ज्यांना परदेशात शिक्षणाला जायचंय त्यांच्यासाठी उत्तम संधी आहे शिक्षण पूर्ण होण्याची. प्रेम प्रकरणाच्या बाबतीत अंगलट येणारी गोष्ट घडू शकते, म्हणजेच काय, बोलायला जाल आणि ते तुम्हाला त्रासात पडेल. थोडं थांबा, बोलू नका. संततीच्या बाबतीत या महिन्यामध्ये घेतलेला संततीचा चान्स शक्यतो तो योग्य ठरणार नाही. म्हणजे ज्या लोकांना I V F करायचं आहे, I V I करायचं आहे किंवा अजून काही, तर संतती होण्यासाठी केलेला खर्च हा वाया जाऊ शकतो. शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, हे लक्षात ठेवा.
षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह दोन जुलैपासनं लाभात असणार आहे. नोकरीमध्ये उच्च पद मिळेल, नोकरीमध्ये लाभ मिळेल, नोकरीमध्ये बढती होण्याचा योग, पगार वाढ होण्याचा योग आहे. कष्ट करत राहा, थांबू नका, इतरांच्या भरोशावर तुमचं काम देऊ नका, स्वतः तुम्ही तिथे लक्ष घाला, तेव्हा त्याचं लाभात रूपांतर आहे. मातुल घराण्याच्या लोकांकडनं आर्थिक मदत निर्माण होईल आणि ज्या वेळेला तो वेळामध्ये जाईल तेव्हाही विपरीत राजयोग करेल. सव्वीस तारखेच्या नंतर अनाठाई खर्च टाळा. सप्तम स्थान, ज्या स्थानाला जाया स्थान, वैवाहिक स्थान, पत्नीचं स्थान, पतीचं स्थान म्हणतात, भागीदाराचं, जोडीदाराचं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह व्ययातनं तेवीस नोव्हेंबरला एकादश स्थानात आलाय. राहिलेलं काम काय पूर्ण करायला आलाय? ज्यांचा विवाह होत नव्हता विवाह निश्चित करण्यासाठी आलेला आहे. अगदी पायावर उभे असलेला जोडीदार मिळण्याचे योग आहे. त्याला नोकरी असलेली आहे किंवा स्वतःचा व्यवसाय धंदा उद्योग करतोय. भागीदारीत व्यवसायामध्ये आलेली अवकळा, झालेलं कर्ज याला स्थिर स्थित करतोय, थांबवतोय. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही पहिली. अष्टम स्थानामध्ये गुरुग्रह आहे. पाण्यापासनं किंवा अति खाण्यापासनं स्वतःला टाळा. फूड पॉइझनिंग होण्याचे योग आहेत. अति खाण्याची सवय टाळा. वर्ज्य पदार्थ एकमेकाला असलेले टाळा. भाग्यस्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी सूर्यग्रह एकादशातनं द्वादशात जातोय सोळा नोव्हेंबरला. भाग्य लाभात आहे ना, भाग्याची साथ तुम्हाला आहे ना, तुम्ही कष्ट करता यश तुम्हाला मिळणार आहे ना. परंतु जे काही महत्वाचे निर्णय घ्यायचे ते अगदी सोळा तारखेच्या आतमध्ये घेऊन टाका. सोळा तारखेच्या पुढे यामध्ये शक्यतो आपल्याला काही निर्णय घ्यायचे नाहीये. अजून एक महत्वाचं, आपण जे साधना सेवा करतो त्याची चर्चा करू नका, झाकलेली ठेवा. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा वक्री येतोय तेवीस नोव्हेंबरला तुळा राशीमध्ये. म्हणजे मोठं पद जाता जाता तोंडापर्यंत घास गेला आणि खाली पडला असं झालं होतं. मला जी गोष्ट मिळायला पाहिजे होती ती दुसऱ्याला मिळाली, परंतु अचानक ज्येष्ठांनी श्रेष्ठांनी विचार केला आणि तेवीस तारखेच्या नंतर तुमचं नाव घोषित केलं आणि तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवलं. असे योग येतील. अगदी थोड्यावरनं मंत्रीपद हुकलं होतं, अगदी थोड्यावरनं एखादं मोठं पद हुकलं होतं, अगदी थोड्यावरनं माझं कोणाबरोबर बरोबरी केली गेली होती, ती कुठेतरी थांबते आहे. एकादशामध्ये एकादशाचा स्वामी आहे. लाभ आहे बहिणीकडनं, भावाकडनं, वडिलांकडनं, आईकडनं, आजोबांकडनं, सगळ्यांच्या आवडीचे आहात तुम्ही या महिन्यामध्ये. व्ययस्थानामध्ये मंगळ ग्रह आहे, वृश्चिकेचा स्वराशीचा आहे.
कटाक्ष खूप असणार आहे, लोक दुखवले खूप जाणार आहे, आर्थिकतेची मदत त्यांना तुमच्याकडनं असणार आहे, तुम्ही करणार नाही, परंतु स्वतःची वास्तू बांधण्यासाठी खर्च तुमचा मोठ्या प्रमाणात असेल, जमीन घेण्यासाठी खर्च तुमचा मोठा असेल. धनु राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करायचे? बावीस तारीख, तेवीस तारीख, एकोणतीस तारीख, तीस तारीख. अशुभ दिवस कोणते? आठ तारीख, नऊ तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम रुद्ररूपायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.